बेळंकीतील गणेश मूर्तींना गणेश भक्तांची प्रचंड मागणी. चाळीस वर्षापासून आकर्षक मूर्ती बनवण्याचे पोतदार कुटुंबियांचे कार्य. पाहूया आमचे बेळंकी येथील प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. मिरजपूर भागातील बेळंकी येथे गेल्या चाळीस वर्षापासून आकर्षक गणेश मूर्ती बनवण्याचे काम रमेश पोद्दार आणि त्यांचे कुटुंबीय करीत आहेत. सुरुवातीच्या काळात शाडूच्या व मातीच्या मूर्ती बनवल्या जात होत्या. सध्या गणेश भक्तांच्या मागणीनुसार प्लास्टर ऑफ पॅरिस वापरून आकर्षक गणेश मूर्ती बनवल्या जात आहेत. गणेश चतुर्थीच्या अगोदर चार महिने पोतदार कुटुंबीय मूर्ती बनवण्यास सुरुवात करतात. संपूर्ण कुटुंबच या व्यवसायामध्ये मग्न असतात. अलीकडच्या काळात रमेश पोद्दार यांचे चिरंजीव सुमित पोद्दार मोठ्या कौशल्याने हा व्यवसाय सांभाळत आहेत. आधुनिक कलेच्या माध्यमातून आकर्षक देखण्या मूर्ती बनवण्याची कसब त्यांच्यात असल्याने त्यांनी बनवलेल्या मूर्तींना तरुण वर्गांच्याकडून खास मागणी होत आहे. चालू वर्षी त्यांनी बनवलेल्या संत बाळूमामा रूपातील गणेश मूर्ती व झोपाळ्यावरील गणेश मूर्ती विशेष आकर्षण ठरले आहेत. एकंदरीत पोद्दार कुटुंबियांनी बनवलेल्या घरगुती मूर्तींना तसेच मंडळासाठी लागणाऱ्या मोठ्या मूर्तींना प्रचंड प्रमाणात मागणी होत आहे. त्यामुळे गणेश मूर्तीच्या मागणीसाठी आजच प्रत्यक्ष भेट द्या किंवा त्यांच्याशी संपर्क साधा. सुमित पोद्दार, बेळंकी, मोबाईल नंबर पंच्याहत्तर एकोणसाठ दहा त्र्याण्णव सतरा. पाहूया एक अवलिया कलाकार सुमित पोद्दार यांच्याशी केलेली बातचीत.
नमस्कार, एस टी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज एक सप्टेंबर दोन हजार चोवीस, येत्या आठ दिवसात म्हणजे सात तारखेला गणेश चतुर्थी आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता गणेशाच्या आगमनाचं उत्साही वातावरण तयार झालेलं आहे. त्या अनुषंगानं आज आपण मिरज पूर्व भागातील बेळंकी या ठिकाणी जे पूर्वीपासून गणेशाची मूर्ती बनवतात आणि विक्री करतात असे हे पोद्दार कुटुंबीय आज बेळंकीमध्ये त्यांचं नाव लौकिक आहे गणेश मूर्ती बनवण्याच्या बाबतीत. आपण आज त्यांची भेट घेण्यासाठी आलेलो आहोत. तर या ठिकाणी रमेश पोद्दार यांचे चिरंजीव आता अलीकडे जे हा जो व्यवसाय सांभाळतात ते सुमित पोद्दार, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. सुमित, तुम्ही किती वर्षापासून ह्या व्यवसायामध्ये हातभार लावताय?
मी वीस ते पंचवीस वर्ष झालं, म्हणजे जसं शाळा चालू आहे जसं त्या तेव्हापासून मी वडिलांच्या हाताखाली काम करतो.
सुरुवातीला तुम्ही ज्यावेळी हा व्यवसाय करत होता त्यावेळी कुठल्या प्रकारच्या मूर्ती बनवल्या जात होत्या?
पहिला वडील शाडवाच्या बनवत होते. आता आम्ही मी जसं ह्या क्षेत्रात प्रवेश केला तेव्हापासून मी शाडू मिश्रित पी ओ पीमध्ये मूर्त्या बनवतो स्वतः.
नाही, पण पूर्वी ज्यावेळी तीस पस्तीस वर्षापूर्वी ज्यावेळी आपण आपल्या ग्रामीण भागामध्ये म्हणजे गणेश मूर्ती बनवून विक्री करी केल्या जात होत्या आणि आत्ताच्या मूर्तीच्या मागणीमध्ये काय डिफरन्स आहे, काय जाणवतो तुम्हाला?
भरपूर प्रमाणात मागणी वाढलेली आहे. पहिला थोडे बहुत म्हणजे लोक लहान बसवत होते मूर्ती, आता मोठ्या प्रमाणात मुलांच्या हौशीमुळे मोठ्या बसवा लागल्यात मूर्ती, दीड फुटी, दोन फुटी.
बरं.
त्याच्यामुळं मागणी पण भरपूर वाढलेली आहे मूर्त्यांना.
सुरुवातीला तुमच्या ज्यावेळी तुम्ही तुम्ही म्हणताय वीस पंचवीस वर्षापूर्वीपासून तुम्ही जे हा व्यवसाय करताय आणि तुमच्या परमेश्वराने तुम्हाला एक अंगभूत अशी कला दिलेली आहे, त्या कलेच्या माध्यमातून तुम्ही आज एक वेगवेगळ्या प्रकारचे जे कलर तुम्ही मूर्त्यांना देता, ह्या ह्या कलेसाठी तुम्ही कुठं बाहेर ट्रेनिंग घेतला का उपजतच तुम्ही पाहून ही कला शिकलात?
नाही, मी कोणाकडे गेलो नाही, काय नाही, वडिलांपासून मी शिकलो असं सर.
बरं
आणि आता आपण कलर वापरतो तो सगळे वॉटरप्रूफ कलर आहेत, म्हणजे म जे पाण्यात विसर्जन केल्या केल्या ते पाण्यामध्ये लगेच विरघळले जाणार कलर, अशा पद्धतीचे आपण विको फ्रेंडली कलर यूज करतो आपण.
बरं इको फ्रेंडली
हां, विको फ्रेंडली कलर.
म्हणजे थोडक्यात आता प्रदूषणाचा जर तुम्ही आता विचार केला तर इको फ्रेंडली गणपतीला जास्त करून आज मागणी आहे, शासनही त्यांना जास्त पाठिंबा देतं किंवा प्राधान्य देतं. तर तुम्ही आज म्हणताय वॉटरप्रूफ कलर, ह्या सर्व मूर्तींना तुम्ही वॉटरप्रूफ कलर दिलेत का? म्हणजे कसं तुम्ही जसं म्हणता की पाण्यात विसर्जन केल्या केल्या त्या कलरचं विघटन व्हावं किंवा ते कलर विरघळावा, अशा पद्धतीने नवीन काही टेक्नॉलॉजी त्याच्यामध्ये आली का?
त्याच्यामध्ये पहिला कसं oil paint base oil paint base होते पहिला पहिला ऑइल यूज करत होते शायनिंगसाठी वगैरे ही.
बर बर
आता कसं नॅचरली कलर तयार केलेले आहेत, म्हणजे पाण्यामध्ये विसर्जन केल्या केल्या कलर म्हणजे मूर्तीपासून पी ओ पीपासून विभ वि विभक्त होतात कलर आणि लवकर मूर्ती पण विरघळायला फास्ट पाण्याला म्हणजे सुरुवात होते त्याच्यामुळं.
वेगवेग वेगळा व्हावा. हां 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 त्याच्यामध्ये लवकर विरघळणाऱ्या मूर्ती आता तयार केल्या.
हां, लवकर विरघळायसाठी. हां.
तर आज आपण पाहतोय गेल्या चाळीस वर्षापूर्वी मिरज पूर्व भागात बेळंकी गावामध्ये ज्या ज्यांनी ह्या व्यवसायाला सुरुवात केली ते रमेश पोद्दार, आज त्यांचे चिरंजीव सुमित पोद्दार हा व्यवसाय सांभाळत आहेत. आणि खरोखर त्याच्या वयाकडे पाहता त्यानं एवढ्या कमी वयामध्ये फार गरुड गरुड झेप घेतली असं म्हणावं काय हरकत नाही. वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या आपण पाहतोय आणि त्यांच्यामध्ये गौरीच्याही उत्कृष्ट नमुन्याच्या मूर्त्या त्यांच्याकडे उपलब्ध असतात, त्याही आता दोन दिवसात त्यांनी बनवत आहेत, त्याही आपल्याला चॅनलवर पाहायला मिळेल. आणि खरोखर आज मिरज पूर्व भागात विशेष करून कर्नाटक सीमा भागातील जे छोटे मोठे मंडळ आहेत त्यांना लागणाऱ्या सर्व गणेश मूर्ती इथे यांच्याकडे सगळ्या प्रकारच्या मूर्ती उपलब्ध आहेत. घरगुती देखील मूर्ती या आपण पाहता या घरगुती मूर्ती देखील उपलब्ध आहेत. तर गणेश उत्सवाच्या निमित्तानं ज्यांना मूर्ती आवश्यक आहे, ज्यांना मूर्ती घ्यावयाची अशी त्यांनी सुमित पोद्दार यांच्याशी संपर्क साधावा. आपल्या न्यूज चालू असताना खाली पट्टीमध्ये तुम्हाला सुमित पोद्दारचा नंबर मिळेल, दिसेलच, त्यात काही शंका नाही. तर या ठिकाणी मी थांबतोय आणि खरोखर आज ग्रामीण भागामध्ये असे कलाकार दुर्मिळ आपणाला पाहायला मिळतात आणि खरोखर परमेश्वर कृपे या कलेला त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपल्या भागातील लोकांनी त्यांना त्यांच्याकडून मूर्तीची खरेदी करून त्यांना एक चांगलं सहकार्य करावं असं मी या ठिकाणी नमूद करावं असं वाटतंय. तर या ठिकाणी मी थांबतोय. रमेश पोद्दार यांच्या घरातून एस टी न्यूजसाठी बाळासाहेब गुरव, बेळंकी.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.